300 रुपये, 310 रुपये, 51 रुपये, 55, 55 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82, 85 रुपये, 90 रुपये, 390, 91 रुपये, 91, 92 रुपये, 395 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 401 रुपये, 5 रुपये, 405 रुपये, 405, एवढ्या असतील तेवढ्या.
81,
405 रुपये, 405, 10 रुपये, 410, 410 रुपये, 411 रुपये, 411 रुपये कर रे. ए शबीर, बर केले पहिले. ए शबीर.
उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहता की आत्ताच फ्लावरचा जो लिलाव झाला तर त्याच्यामध्ये जास्त दराची बोली सन्माननीय खरेदीदार जे किसन गुप्ता यांनी 411 रुपयांनी फ्लावर घेतलेले आहेत.
जय किसान गुप्ता.
एक उच्चांकी दर चांगल्या प्रकारे मिळाला. मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की जे प्रगतशील शेतकरी सन्माननीय अनिल शेठ ढोबळे पारगाव यांची जवळपास 12 एकरची फ्लावर आत्ता सध्या मार्केटमध्ये चालू आहे आणि या सीझनमधला उच्चांकी दर मिळाला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्याच परिवारामधील प्रगतशील शेतकरी ज्या शेतीचं नियोजन करतात त्या श्वेताताई ढोबळे या देखील आहेत, नितीनराव ढोबळे, कुटुंबातील अनेक घटक आहे. आणि आज खऱ्या अर्थानं एवढा उच्चांकी दर मिळत असताना आपणा सर्वांना माहिती करता की आपण प्रत्येकाचा वाढदिवस हा केक कापून काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतो, पण आज प्रगतशील शेतकरी अनिल ढोबळे यांचा आज वाढदिवस असताना त्यांना ही शेताने दिलेली सप्रेम भेट आहे आणि हा एक आनंद त्यांच्या जीवनामध्ये आहेत. कष्ट फार आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आडतदार इथं निलेशजी शिंदे आहेत, त्यानंतर मधुकरराव दातखिळे गाडवे साहेब, भाऊसाहेब शिंदे देखील आहेत, सगळे इथं शेतकरी आहेत. आणि त्याच्यात वावळ दत्तात्रय वावळ चेअरमन आहे. एवढा बाजार मिळाला परंतु चेहऱ्यावर काय हास्य नाही. त्यांची अपेक्षा किती काय मला माहीत नाही, त्यांना विचारा तुम्ही, ते सांगतील. पण मी मनापासून एक प्रगतशील शेतकऱ्याचं, सच्चा शेतकऱ्याला एवढं चांगल्या प्रकारे पैसे मिळतात, एक समाधानाची बाब आहे. आज जरी पैसे मिळत नाही परंतु काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल का फ्लावरला कोणी विचारते याचं मार्केट वाढण्यामागचं कारण का बाजारामध्ये हे जे मागणी आणि पुरवठा यातली जी तफावत, याचं कारण का गेले सलग एक महिनाभर खूप पाऊस या परिसरामध्ये झाला आणि फ्लावरचं पीक हे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झालं आणि यांना मानावं लागेल एवढे त्यांनी मेहनत करून हे चांगल्या प्रकारे पिकवलं. अशा शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. आम्ही त्यांचं मनापूर्वक उपस्थित सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यावेळी त्यांचा वाढदिवस आहे हे कळल्यानंतर आम्ही सकाळी देखील पारगावला एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो आणि त्यावेळी त्यांची फ्लावर मार्केटला येणार. गेले अनेक दिवस आपण पाहताय या मार्केट कमिटीचा मी आता संचालक आहेत, परंतु गेले 6 वर्ष 15 ते 22 या कालखंडामध्ये मी सभापती म्हणून देखील काम केलं. आपण समोर पाहत आहे का आडतदार आणि शेतकऱ्यांचा माल हा ह्या कॉन्क्रीटवर पडत होता, पावसात भिजत होता, परंतु एक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची सुविधा माझ्या कालखंडामध्ये संचालक मंडळाच्या सहकार्याने आपण ही शेड उभं केलं. त्यामुळे शेतकऱ्याला 5-10 रुपये अधिक मिळतात आणि ज्यावेळी चांगले पैसे मिळणार आहेत, शेतकऱ्यांनी मला विनंती केली की आज माझा मार्केटला माल येतोय, तुम्हाला यावं लागेल, त्यामुळं मी आज उपस्थित झालेलो आहे.
मी श्वेता किरण ढोबळे, पारगाव शिंगेची सरपंच. आत्ता मी लोकनियुक्त सरपंच होऊन 9 महिने झालेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने शेती आज पिकवतोय. कांदा पाहिला तर आमचा 12-13 एकर कांदा आहे. कांद्याची पिशवी पण आता आमची 2 ते 2,500 पिशवी भरल. आमचे कुटुंब पाहिलं तर 3 म्हणजे ते फॅमिली मोठी, 3 भावांचं कुटुंब आहे आणि आमच्या सोबत आहेत ते आमचे मोठे मोठे भाई आहे, ते चांगले प्रकारे शेतीत लक्ष देतात. ते 2 नंबरचा माझा भाया जो आहे तो गाडी धंदा म्हणजे गाडी व्यवसाय पण आमचा चालू आहे. आमची कंटिन्यू रोजची गाडी पुण्याला भरती आहे. आणि 3 नंबरचे माझे मिस्टर हे शाळेत शिक्षक आहे.
तुम्ही आज फ्लॉवर आणली होती, त्या फ्लॉवरला आज बाजारभाव किती भेटलाय तुम्हाला?
संगमेश्वर विद्यालयात. आजचा बाजारभाव आम्हाला 411 रुपये भेटला.
तुम्ही आज फ्लॉवरच्या किती पिशव्या आणल्या?
आज 85 आणल्यात.
आज स्वतः संचालक तुमच्या बीटसाठी उपस्थित आहेत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आज आमच्यासोबत अभिमान वाटला, म्हणजे असं आज एवढी बाजार पण भेटली आणि आज आमच्याबरोबर संचालक ते आम्हाला चांगलं आणखीन आनंद वाटला आणि त्यांचं कौतुक पण वाटते.